शिरपूर तालुक्यातील भोरखेड्यातील कुशल शेतकरी श्री हरपाल प्रकाश राजपूत व श्री वीरपाल प्रकाश राजपूत यांनी केळी या पिकाची लागवड केली असून उत्तम प्रतीची केळी असल्याने या केळीस इराण, इराक या आखाती देशांमध्ये एक्सपोर्ट करण्यात येत असल्याची माहिती भोरखेडा येथील शेतकरी यांनी दिली असून या केळीस प्रति क्विंटल दोन हजार ते एकवीसशे रुपये भाव असल्याची माहिती दिली आहे. नाशिक येथील केसिटा ॲग्रो फार्म सप्लायर कंपनीचे मालक श्री निलेश राजपूत यांनी असली शिवारातील केळीच्या शेतात केळीचे निरीक्षण करून केळी आखाती देशात निर्यात करण्यास योग्य असल्याचे satpuda parisar news चॅनलशी संवाद साधताना केले असून केळी कशा प्रकारे इराण, इराक व अन्य देशात सप्लायर केली जाते याबाबत माहिती दिली.
दादा, आपलं नाव काय आणि आपण कुठल्या गावाहून आहात आणि आपण जी केळीची लागवड केलेली आहे, ही केळीची लागवड अ, म्हणजे कुठल्या जातीचं हे हे आपण उत्पन्न घेतलेलं आहे केळीचं, याबद्दल आम्हाला थोडं सविस्तर माहिती द्या.
माझे नाव हरपाल प्रकाश राजपूत, राहणार बोरखेडा. मी मे महिन्यात अ, जैन कंपनीची केळी लागवड केली होती आणि आता एक्सपोर्टसाठी आम्ही नाशिक येथील बलराम दादा व निलेश दादा राजपूत यांनाही क्रेसिटा ॲग्रो कंपनीला आम्ही केळी एक्सपोर्ट म्हणून देत आहोत. हा माल इराण येथे जाणार आहे. या एक्सपोर्ट कंपनीच्या मार्फत आम्ही हा माल दिलेला आहे. निलेश दादा आणि बलराम दादा राजपूत क्रेसिटा ॲग्रो कंपनीचे मालक आलेले आहेत स्वतः.
दादा, आपल्याला या केळीचं प्रति क्विंटल काय भाव भेटलेला आहे?
आम्हाला या केळीच्या प्रति क्विंटल दोन हजार तर एकवीसशे पर्यंत आता रेट देत आहेत ते.
दादा, हे आपल्या अ, केळी लागवडीचे अ, या या पिकाचं उत्पन्न म्हणजे दुबार आहे का?
नाही, आता या सुरुवातीला प्लस फर्स्ट चाललेला आता नवतीचाच भाग आहे.
आपण आता क्रेसिटा कंपनी नाशिक येथील अ, मालक निलेश राजपूत यांच्याशी संवाद साधत आहोत. अ, निलेश सर, आपण अ, ही जी केळी आपण आता इथलं परचेस केली आहे, हिला आपण पुढे अ, कशा पद्धतीने पाठवणार?
नमस्कार, मी निलेश सिंग राजपूत, क्रेसिटा agro farm supply private limited Nashik या कंपनीत मी डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे. गेल्या दोन हजार सतरा पासून आम्ही विविध राज्यांतून तसेच महाराष्ट्रभरातून अनेक जिल्ह्यांतून केळी निर्यात करीत आहोत आणि प्रामुख्याने शिरपूर या परिसरातून मोठ्या प्रमाणात काम करत आहोत. सदर केळी आम्ही इराण, इराक या अशा आखाती देशांमध्ये सध्या निर्यात करीत आहोत. सदर केळीची गुणवत्ता व्यवस्थित परीक्षण केल्यानंतर एक्सपोर्टसाठी जे काही क्रायटेरियाज आहेत त्या क्रायटेरियाजमध्ये प्लॉटचं सिलेक्शन झाल्यानंतर आपण पाहू शकतात की आपण सर्व फार्म पॅकिंग करतो. एकाच ठिकाणावरून आपण फार्म पॅकिंग करून फर्स्ट लाईन मध्ये आपण पहिला टँक पाहू शकतात की हे वॉशिंग लाईन म्हटली जाते याला. या वॉशिंग लाईन मध्ये आपण ॲल्युमच्या पाण्यामध्ये त्याला वॉश केली जाते. केळीवरची जे काही धूळ असेल ही धूळ या पहिल्या टँक मध्ये क्लीन केली जाते. त्यानंतर क्राउनिंग करून पुढच्या वॉशिंग लाईन मध्ये आपल्याला फंगिसाइड साठी प्रिझर्वेशन म्हणून, प्रिव्हेंटिव्ह म्हणून ते पुढे केमिकल्स असतात. त्यानंतर पुढे क्राउनिंग केल्यानंतर बंच सिलेक्शन आणि तेरा किलोची पॅकिंग करून व्हॅक्युम पॅकिंग करून रॅपनिंग नको व्हायला म्हणून सॅचेट वगैरे टाकून सगळ्या प्रकारची काळजी घेऊन आपण पुढे हे कोल्ड स्टोरेजला बॉक्स पाठवतात. त्यानंतर त्या ठिकाणी तेरा अंश सेल्सिअसला ते थंड केले जाते आणि त्यापुढे मग जहाजाचा जसा कटऑफ असेल, वेसल असेल त्यानुसार चाळीस फुटाच्या रेफर कंटेनरमध्ये सदर कंटेनर ज्या ज्या देशामध्ये आपल्याला निर्यात करायचे आहेत त्या शिपमेंटनुसार त्याला पुढे पाठवले जाते. सर्व गोष्टींचा पॅकिंग लाईन पासून ते त्या देशातल्या पोर्टपर्यंत पोहोचण्याचा जो ट्रान्झिट टाइम आहे, ज्याला आपण ट्रान्झिट टाइम असं म्हणतो, हा साधारणतः तीस ते अडोतीस दिवसाचा असतो. म्हणून त्या ठिकाणी एवढ्या काळासाठी केळी टिकली पाहिजे आणि कोणत्याही अडचणी नको आल्या पाहिजेत म्हणून गुणवत्तापूर्वक माल आपण सिलेक्शन करतो, गुणवत्तापूर्ण असलेल्याच शेतांमध्ये आपण पॅकिंग करतो. तर या परिसराचं एक उज्ज्वल भविष्य आहे की आपले वीरपाल सिंग राजपूत यांच्यासारखे शेतकरी नेहमी आमच्याशी जुळत आहेत. गेल्या दोन वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबत काम करीत आहोत. तर खरंच केळी उत्पादकांचं चांगलं भविष्य आहे. त्यांनी अधिकाधिक यावर काळजी केली पाहिजे, अजून लक्ष दिलं पाहिजे की जेणेकरून नुकतंच आपण न्यूजमध्ये पाहिलं असेल की आता रशियापर्यंत आपला माल पोहोचणार आहे. त्यासाठी आम्ही प्लॅनिंग देखील केलेलं आहे. नुकतंच आम्ही एक कोल्ड स्टोरेज देखील घेतलेलं आहे की पुढच्या वर्षापासून किंवा याच वर्षापासून आपण हा सर्व ही जी फार्म पॅकिंग आहे ही इथे न करता प्रॉपर एका पॅक हाऊसमध्ये पॅक करून आमचं जे पुढचं टार्गेट आहे इराण आणि इटली सारख्या देशांमध्ये, तर ते निश्चितचपणे पप्पू राजपूत, वीरपाल राजपूत यांच्यासारख्या सुजन शेतकऱ्यांच्या माध्यमातून नक्कीच आपल्या भारत देशाचा माल हा इराण इराक पर्यंत पोहोचू, त्याच पद्धतीने इराण <clears throat> Europe पर्यंत पोहोचू, इटलीपर्यंत पोहोचू, हे आमचं पुढचं उद्दिष्ट आहे. धन्यवाद.